ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्यात आल्याने पंधरा डब्यांची लोकल थांबवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. फलाटांवर जास्तीत जास्त एक्सेलेटर बसवण्याचं काम तेजीत सुरू आहे. साफ आणि स्वच्छ शौचालय देखील आता प्रवाशांना उपलब्ध होणार आहे. पावसाळ्यात रुळांवर साठणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मायक्रोटेकद्वारे भूमिगत वाहिन्या टाकण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. रेल्वे स्थानकावरती स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. ही सर्व विकास कामे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी सुरू असून रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा करत विकास कामांचा आढावा घेतला गेला आहे. तसेच विकास कामांमध्ये कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, अशी तंबीही खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे. खासदार म्हणून निवडून आल्यापासून नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसाठी ठाणे रेल्वे स्थानकात अधिकाधिक सुविधा देण्यावरती भर दिलेला आहे. अवघ्या एका वर्षाच्या कालावधीत ठाणे स्थानकाचा कायापालट होताना दिसतोय. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आणि सूचनेनुसार ठाणे रेल्वे स्थानकात विविध विकास कामं सुरू आहेत. या कामांचा आढावा घेण्याकरिता आज खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. यावेळी रेल्वेचे संबंधित अधिकारी देखील येथे उपस्थित होते. वाढती प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली होती. ती मंजूर होऊन कामास सुरुवात झालेली आहे. आता हे काम तेजीत सुरू असून पंधरा डिसेंबरपर्यंत हे मार्गी लागणार आहे. एकतीस डिसेंबरपासून या तीनही फलाटांवरती पंधरा डब्यांची लोकल थांबणार आहे. लांबी वाढवल्याने तीन अतिरिक्त डब्यातून ठाणेकरांना सुखकारक आणि आनंददायी प्रवास करता येणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं आहे.
गेले कित्येक वर्षापासूनची मागणी होती की ठाणा स्टेशनवर प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे लोकल ज्या बारा डब्याच्या आहेत त्या पंधरा डब्याच्या लोकल त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. या दृष्टीने मी खासदार आल्यापासून झाल्यापासून मी पाठपुरावा केला आणि आपण पाहताय प्लॅटफॉर्म नंबर दोन, प्लॅटफॉर्म नंबर तीन आणि प्लॅटफॉर्म नंबर चार हे लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याची बारा डब्यांच्या ठिकाणी पंधरा डबे थांबावे या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे आणि त्या कामाची पाहणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. वारंवार मागणी करून या लोकांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. प्लॅटफॉर्म नंबर तीनवर एक मंदिराची अडचण, छोटं मंदिर आहे, त्याची अडचण त्या ठिकाणी येत होती, त्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याही कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही रेल्वेला सांगितलेलं आहे की ते मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे, ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची काही लांबी वाढव वाढणार आहे ती वाढवूया, कारण दिवसेंदिवस प्रवासी वाढतायत आणि त्या छोट्याशा मंदिरामुळे जर तो प्लॅटफॉर्म वाढणार नसेल तर लोकांची गैरसोय होणार आहे होणार आहे. आणि बाप्पा हा नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्या पाठीमागे उभं राहील आणि त्याला थोडंसं आपण दुसऱ्या जागी स्थलांतर करू, अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी लोकांची सुविधा महत्त्वाची आहे. त्याचबरोबर एक्सिलेटरचे जे काम सुरू आहे ते थोडं संथ गतीने सुरू आहे. तीन दिवसानंतर जे काय फुटिंगचं काम आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी येईल. पावसामुळे येणार प्रचंड पडत असलेला पाऊस आणि त्यामुळे रेल्वेचे काही नियम आहेत, काही काम करता येत नाही, परंतु पाऊस गेलेला आहे, त्याही एक्सेलेटरचं काम सुरू होईल. त्याचबरोबर सात आणि आठ नंबर प्लॅटफॉर्मवरचं एक एक्सेलेटर आहे, नऊ आणि दहा नंबरचं जे एक्सेलेटर आहे त्या संदर्भी त्या संदर्भात सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोय. चार एक्सेलेटर आम्ही खासदारकी आल्यानंतर ती सुरू झालेली आहेत आणि लोकांच्या सेवेत आलेले आहेत. आपण पाहताय त्या ठिकाणी जो काय आराम कक्ष आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीत, कॅन्टीन चांगल्या पद्धतीत केलेली आहे, बाथरूमची अवस्था सुद्धा चांगली आहे. यापूर्वी बाथरूमच नव्हती, परंतु अर्थात काही वेळा त्या ठिकाणी दुर्गंधी होत असते. रेल्वे प्रशासनाने डीमार्टला दोन बाथरूम दिलेली आहेत. डीमार्टने आतापर्यंत काही काम सुरू केलेलं नाहीये, त्याचा सुद्धा पाठपुरावा करतोय. आजच आम्ही त्या तशा पद्धतीत अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. डीमार्ट जर काम करत नसेल तर ते काम रेल्वे प्रशासनाने दुसऱ्या एजन्सीला कडनं करून घ्यावं, हे सुद्धा निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. जास्तीत जास्त सुविधा प्रवाशांना देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही म्हणत नाही की शंभर टक्के आम्ही प्रवासी समाधानकारक सुविधा देत आहोत, परंतु यामध्ये सुधारणा करण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करत आहोत.